एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा प्रवासातून थकून आला असाल, कमी वेळेत झटपट होणारं पण चटपटीत असा बेत करायचा असेल तर हा मऊ मोकळा झटपट होणारा matar pulao आणि चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही गुजराती कढी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ जास्त दिवस टिकावेत आणि त्याला कोणतीही कीड लागू नये यासाठी पावडर लावली जाते, त्यामुळे दोन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर तांदूळ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक कमीत कमी दहा मिनटं आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं असं तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. तो देखील परतून घेऊयात. कांदा असा चांगला लालसर होईपर्यंत परतला की यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. एक चार लवंगा, पाच ते सहा काळी मिरी, दालचिनीचे दोन तुकडे, बदाम फूल, दोन छोटे छोट्या हिरव्या वेलच्या, त्यानंतर तमालपत्र दोन घेतलेले आहेत. तर अख्खे मसाले इथे मी वापरलेले आहेत. हवं तर तुम्ही मिक्सिंग जारमधून फिरवून यामध्ये घालू शकता. काही जणांना फक्त मसाल्यांचा फ्लेवर आवडतो, हे खडे मसाले अख्खे आवडत नाहीत, त्यामुळे त्या पद्धतीने वापरायचे आहेत. त्यानंतर एक मोठी हिरवी मिरची मी चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे. त्यानंतर थोडेसे काजूचे काप घालायचे आणि एक तीस सेकंद आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत खडे मसाले तेलामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला दोन चमचे आलं लसूण पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि ती देखील चांगली अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. आता त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मटार घालायचे आहेत आणि हे सुद्धा मटार आपल्याला तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. अगदी झटपट एक दहा मिनिटांमध्ये आपला हा मटार भात तयार होतो. आता त्यानंतर जे आपण एक दहा मिनिटं भिजत ठेवलेले तांदूळ होते ते घालायचे आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे तांदूळ यामध्ये घालायचे आहेत.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे तांदूळ तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे तांदूळ तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अतिशय साधा सोपा पण तितकाच चविष्ट असा हा झटपट होणारा मटार पुलाव आहे. आता एक मिनिटभर तांदूळ तेलामध्ये परतून झाल्यानंतर हे तांदूळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटल्यास तुम्ही जितकं तांदूळ आहे तितकंच पाणी यामध्ये घालू शकता. आता मीडियम हीटवर झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या याला येऊ द्यायच्या आहेत. तर इथे आपला मटर पुलाव होतोय तोपर्यंत आपण येथे चटपटीत अशी ही आंबट गोड तिखट गुजराती कढी बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये पाऊण वाटी दही, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं आहे यामध्ये आणि चांगलं असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे फिरवून घेऊयात. तर हे पहा, इथे मी फिरवून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी एका भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची म्हणजे मस्त खमंगपणा येतो कढीला. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहेत, तीन ते चार काळी मिरी, तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. लगेचच एक पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, पाव चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. तर ही फोडणी देताना गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे हे जे काही आपण खडे मसाले घातलेले आहेत ते कडवट होणार नाहीत. त्यानंतर जे आपण मिक्सिंग जारमध्ये दही फिरवून घेतलेलं होतं ते घालायचं आहे आणि जशी तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने पाणी वापरायचं आहे. तर येथे मी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत कढीला चांगली अशी उकळी येत नाही, म्हणजे कढी आपली कुठेही फुटत नाही एकसारखं हलवत राहिल्याने. तर तुम्ही पाहू शकता कढीला चांगली अशी उकळी येत आहे. उकळी आल्यानंतर एक दोन मिनटं असंच हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे एक पाव चमचा साखर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे सगळ्यात शेवटी, म्हणजे कढी फुटत नाही.
तर आता एक मिनिटभर आपण ही कढी चांगली अशी शिजू देऊयात. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता कढी आपली कुठेही फुटलेली नाही आहे. तर इथे मी पाव चमचा साखर वापरले, तुम्ही अर्धा चमचासुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला आंबट गोड तिखट अशी चव हवी असेल, गोडवा आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही साखर वापरू शकता. तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपली चटपटीत गुजराती कढी तयार होते. आणि इथे आता कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला मस्त मऊ मोकळा असा मटर पुलावसुद्धा तयार झालेला आहे. हे पहा, मस्त मऊ मोकळा असा तयार होतो आणि अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये एकीकडे कढी करेपर्यंत दुसरीकडे आपला हा पुलाव तयार होतो. आणि इथे आपला मस्त असा झटपट होणारा मऊ मोकळा मटर पुलाव आणि चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही गुजराती कढी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर अगदी फटाफट अर्ध्या तासामध्ये आपलं हे पुलाव आणि कढी तयार होते. प्रवासामधून कंटाळा असाल तर पटकन हा बेत तयार होतो आणि अतिशय चटपटीत चविष्ट आणि पटकन होणारा हा बेत आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पाहू शकता मस्त मऊ मोकळा असा हा आपला पुलाव तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत गोड रेसिपी.